कॅनॉलच्या विहिरीमध्ये पडलेल्या एका व्यक्तीला सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकानं काढलं जिवंत बाहेर. चोवीस तास देत होता मृत्यूशी झुंज. जिवंत बाहेर काढून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या पथकानं केलं मोठं काम, नागरिकांमधून कौतुक. कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आगळगाव लंगरपेठ जाणाऱ्या कॅनॉलच्या विहिरीमध्ये एक व्यक्ती पडल्याची माहिती सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक यांना दिली असता घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे येऊन तीन तासाच्या प्रयत्नानंतर त्या व्यक्तीला पाण्यातून जिवंत बाहेर काढले आहे. तो पाण्यामध्ये कॅनॉलच्या पडलेली माहिती कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनला स्थानिक नागरिकांनी दिली असता माहितीमध्ये असं समजलं की तो काल सायंकाळी सहाच्या सुमारास वाहत्या पाण्याच्या कॅनॉलमध्ये पडल्याची माहिती दिली. आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत रेस्क्यू ऑपरेशन करून त्या व्यक्तीला वाहत्या पाण्याच्या प्रवाहातून खोल कॅनल विहिरीतून बाहेर काढण्यात रेस्क्यू फोर्सला यश आलंय. या पुला त्याला पुढील उपचारासाठी कवठेमहांकाळ शासकीय रुग्णालयात एकशे आठ ॲम्ब्युलन्समधून पाठवण्यात आले. पाण्यात पडलेल्या व्यक्तीचं नाव गौसपाक दादासो मुलाणी, वयवर्ष एकोणतीस, राहणार लंगरपेठ असं आहे. यावेळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडल, सागर जाधव, अप्पालाल नदाफ, आकाश कोलप, कृष्णा हेगडे, महेश गव्हाणे, आसिफ मकानदार, समीर मुल्ला, सलीम तांबोळी इत्यादी रेस्क्यूसाठी होते. तो व्यक्ती पाण्यात कसा पडला याची चौकशी पोलीस करत आहेत.